आपण ह्याच्यामध्ये खोबरं, टमॅटो, अद्रक, लसूण, कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. चला, आपण ह्याला पाणी टाकून आता चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. ते आपण आता एका बाउलमध्ये काढूया. आपण चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आता हळद, धना पावडर लावून आपण थोडं 5-10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. मस्त असं त्याला मिक्स करून घेऊ आहे. त्याला आपण 5 ते 10 मिनिटासाठी ठेवूया साईडला. 5 ते 10 मिनिटं ह्याला झालेली आहोत. चला आता आपण ते शिजायला टाकूया. तेल टाकलंय, त्यात आपण आता हे मॅरिनेशन केलेलं टाकूया. 5 मिनिटं आपण त्याला आता वाफेवर होऊन देऊया. गॅस थोडा स्लो करूया. आपलं आता चिकन शिजायला टाकलेलं आहे. आपण एका साईडला भात लावूया. त्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे चिकनला आणि आता त्याच्यात आपण पाणी ॲड करूया. आपलं जे आळणी पाणी आपण शिजायला टाकलेलं होतं ते चांगलं आता शिजलेलं आहे मस्त असं. तुम्ही बघू शकता मस्त शिजले. ते आता आपण एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता आपण जो मसाला वाटलेला आहे त्याचं कालवण बनवणार आहोत. सर्वात आधी तेल आपलं तापलं, आपण आता जो वाटलेला मसाला आहे सर्व मिक्स करून तो टाकूया.